नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आता पी एम किसान योजनेत बदल झालेला आहे आणि आता बारा हजाराऐवजी शेतकऱ्यांना आता पंधरा हजार या योजनेतून मिळणार आहे. तर काय सविस्तर अपडेट आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सरकारच्या माध्यमातून आश्वासन दिल देण्यात आलं होतं की आम्ही बारा हजाराऐवजी पंधरा हजार देऊ. तर ते आता कशी मिळणार आहे, राज्य सरकार देणार आहे का केंद्र सरकार देणार आहे, ते आता आपण बघू. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवले जा राबवले जाणारी जी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत आपल्याला वर्षातून सहा हजार रुपये ते तीन टप्प्यामध्ये दोन दोन हजाराचे हप्ते करून वार्षिक सहा हजार रुपये शेतकरी लाभार्थ्यांना देण्यात येते. आणि त्याच जोडीला राज्य सरकारने योजना आणली. शिंदे साहेबाच्या सरकार ज्यावेळेस बसलं भाजपासोबत युती होऊन, त्यावेळेस सर प्रचंड याच्यावर हे करण्यात आलं. म म्हणजे लोकांच्या माध्यमातून स राज्य सरकार पण सहा हजार देणार, याच्यामध्ये भरपूर सारी चर्चा लोकांमध्ये सुरू होती. आणि त्याच्या पार्श्वभूमीवर त्याच्यानंतर सरकारने जे तर राज्य सरकारनं देखील नमो शेतकरी योजना चालू केली. न त्याच्या माध्यमातून देखील पी एम किसानच्या जोडीला दोन हजार ते आणि राज्याचा हिस्सा राज्याचे दोन हजार असे चार हजार दोन्ही मिळून चार हजाराचा हप्ता जो चालू करण्यात आला, राज्य सरकारचे दोन हजार आणि केंद्र सरकारचे दोन हजार. परंतु विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरकारच्या माध्यमातून आणखी एक घोषणा करण्यात आली की आमचं जर सरकार जर सत्तेत आलं तर आम्ही बारा हजाराऐवजी पंधरा हजार देऊ. तर आता ते याच आपलं पी पी एम किसानचा एकोणावीसवा हप्ता जो की चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित झाला, त्याच्या मा त्याच माध्यमातून कार्यक्रमाच्या दरम्यान आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून एक कार्यक्रम घेऊन त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की आता नमो शेतकरीचा जो हप्ता आहे सहा हजाराची नऊ हजार मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं आता जे राज्याचे नऊ हजार आणि केंद्राचे जे सहा हजार हे दोन्ही मिळून पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. तर ही एक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर असे दोन्ही दोन्ही जे हप्ते स राज्य सरकारचा हिस हप सहा हजार, आपलं केंद्र सरकारचे सहा हजार आणि राज्य सरकारचे नऊ हजार असे दोन्ही मिळून पंधरा हजार जे ते शेतकऱ्यांच्या खा खात्यावर येणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा दिलासा मिळणार आहे.
त्याच्याविषयी तरतूद जी आहे ती आता आपल्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये करण्यात येईल. आता हे मार्चमध्ये अधिवेशन होणार आहे, त्याच्यामध्ये याची निधीची तरतूद केल्या जाईल आणि हा जो लाभ आहे शेतकऱ्यांना हा तर पुढील आर्थिक वर्षामध्ये सुरू करण्यात येईल असं एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर अद्यापही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथंच भे थांबू आणि भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.